विश्वास करतात त्यांना सुरक्षा ही आपली देणं सगळ्यात प्रेझेंट कर्तव्य बाबा आम्हाला काहीतरी दिसलेलं आहे त्या अनुषंगाने आम्ही काय तुम्हाला सजेस्ट केले आज आम्ही डी साहेब असतील फ्रंट अधिकारी असतील सगळ्यांना निवेदन देऊन आलेलं तर त्या सर्व गोष्टी आम्ही याच्यामध्ये नमूद केलेलं केलेल्या अनुषंगानं मी फक्त तुम्हाला वाचून दाखवतो त्यानंतर मी विद्यार्थीने त्यांची मतं मांडते बरेच विषय असा अनुसरून विनंती अर्थ करतो की काय शिवशाही बस आमनुष्यपणे बलात्कार करण्यात आला त्या निमित्ताने बस स्थानकामध्ये महिला विद्यार्थी किती सुरक्षित आहेत हा त्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दाचा वाट्यावरती आला आहे आपल्या परिवहन विभागाने महिलांना प्रवासामध्ये विशेष सवलती दिल्याने बस प्रवास संख्येमध्ये महिला विद्यार्थिनींचं दे प्रमाण लक्षणीय प्रत्येक बसस्थानकाप्रमाणे आपल्याही बस स्थानकावर विद्यार्थी व महिलांची बसेस आपल्या महिला कर्मचारी यांची संख्या आपाट असते तुम्ही तो घटलेल्या घटनेचा विचार केला असता आपल्या बसस्थानकामध्ये महिलांच्या सुरक्षा व्यवस्थेच्या व्यवस्थेमध्ये अनेक कृती दिसून येत आहेत प्रामुख्याने महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपल्या बसस्थानकात काही प्रमाणात उपाययोजना करणं अतिशय गरजेचं आहे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आपणास नम्र विनंती आहे की आपल्या आगारामध्ये खालीलप्रमाणे प्रमाणे उपाययोजना करण्यात याव्यात बस स्थानकावर प्रत्येक फलाट व परिसर कव्हर करेल अशा दृष्टिकोनातून सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत त्याचप्रमाणे मुद्दा नंबर दोन प्रत्येक बसमध्ये स्वतंत्ररित्या सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत त्याचप्रमाणे बस स्थानकावर महिला व विद्यार्थी यांच्या सखीत संख्येच्या प्रमाणात निर्भयापत्रा त्यांच्या आकारे सांगतात त्याच पद्धतीनं स्वतंत्रग्रस्त तैनात करण्यात यावं आता आम्ही ज्यावेळेस विद्यार्थ्यांना भेटायला गेलो विनंती करायला गेलो त्यावेळेस पण काही असा आक्षेपार्ह चेहरा आम्हाला तिथं दिसत की जे प्रवासी नाहीतच ते असंच हुल्लडबाजी करत खिंडत असणारा चेहरा येत म्हणजे माझ्या नजरातनं ते अजिबात चुकलेलं नाही मी तर सामान्य कार्यकर्ता आहे जर हे स्वतंत्र ग्रस्त पथक जर तशा प्रकारचं असेल तर त्यांची नजर बरोबर हे हा प्रवासी तसाच आलेला आहे तर तशा स्वरूपानं बस स्थानकावर बघा प्रत्येक पलाट्यावर सांगितलं प्रत्येक बसमध्ये स्वतंत्र सी सी टी व्ही बसवलं बस स्थानकावर हो महिला विद्यार्थिनी यांच्या संख्येच्या प्रमाणात निर्भया पथक आणि स्वतंत्र गस्त पथक तैनात करण्यात यावं बस स्थानक परिसरामध्ये रोड रुम युवक हो। तसेच उन्हाळ युवकांचा प्रचंड वावर असतो त्याला पायबंद घालण्यासाठी आठवड्यात किमान दोन वेळा तुमचं परिवहन महामंडळाचे कर्मचारी आणि तपासणी दोन वेळा तपास तपासणी निर्भया पथक व परिवहन मंडळ संयुक्तरित्या तुमच्या वतीनं प्रवासी तपासणी झाली पाहिजे हा प्रवासीच आहे तर काय आहे नेमकं त्याच पद्धतीनं स्थानक परिसरामध्ये आपल्या आगारातून सुटणारे ज्या बसेस आहेत वेळेवर त्या आता उशिरावला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी थांबल्या होत्या त्या उशीर थांबल्या त्या बस तर वेळेवर सुटते ह्या विद्यार्थ्यांनी महिना लवकर जात पण तर वेळेवरच सुटली नाही कधी कधी बसेस कॅन्सल होतात त्या पण तक्रारी आमच्याकडे येतात आणि सांगितलं बी जात नाही अलाउन्स केलं जात नाही तर बाबा त्याच्यामुळं त्यांना तात्काळ इथं बसावं लागतंय त्यांची गैरसोय होते मग त्या जेणेकरून वेळेवर सोडण्यात याव्यात जेणेकरून विद्यार्थी व महिला यांना ताटकळत बसावं लागणार नाही आपल्या <णदाँगा> बसमध्ये व स्थानकामध्ये महिला हेल्पलाईन तसंच निर्व्या पक्षाची हेल्पलाईन यंत्रणेची माहिती ठळकपणे प्रसारित करण्यात यावी की त्यांना जर कधी अडचण आली तर त्यांना डायरेक्ट बाबा कॉन्टॅक्ट करता येईल अशा पद्धतीनं त्याचा प्रसार पण आपल्या विभागाच्या वतीनं करण्यात यावा आता याच्यावर तुम्हाला विनंती आहे की हो विद्यार्थीने तुम्हाला ज्या काय आता ही मला एक सहज निरीक्षणातलं दिसलेल्या समस्या समोर आलेल्या तर तुम्ही रोज सोबत आहात ज्येष्ठ आम्हामध्ये असो तर तुमचं काय जर काय समस्या असतील तर त्या तुम्ही बोला या